श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, यामुळे तुमचा पादत्राण तुटेल, करोडपती, तुमच्या सात पिढ्यांचे भविष्य बदलेल. आज मी तुमच्यासाठी एक असा गुप्त आणि रहस्यमय उपाय घेऊन आले आहे. मित्रांनो, ज्या तुटलेल्या चप्पलांना लोक अशुभ आणि निरुपयोगी म्हणतात ते आता आपण समजून घ्या आणि फेकून न देता हा उपाय जो मी आज तुम्हाला सांगणार आहे तो उपाय ऐकल्यानंतर तुम्ही तुमची तुटलेली चप्पल फेकायला विसरला आणि आजच तुटलेली चप्पल शोधायला सुरुवात करा जो पूर्वी मोडला गेला होता. कारण मी तुमच्यासाठी असा गुप्त आणि रहस्यमय उपाय घेऊन आले आहे ज्याचे वर्णन आजपर्यंत कोणत्याही ग्र धर्मग्रंथात केलेले नाही. मित्रांनो, हे युक्ती किंवा तंत्रमंत्राची पद्धत नाही. हा एक असा सकारात्मक उपाय आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या नशिबाची रेषा आपोआपच वर जाताना दिसेल. तुमचे नशीब संपेल. तुमच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख दूर होईल. होय मित्रांनो, आजच्या काळात लोकांच्या जीवनात खूप प्रेरणा आणि दुःख आहे. एखाद्या व्यक्तीला पालकांच्या अपराधीपणामुळे त्रास होतो, कोणी वास्तुदोषाने त्रासलेला असतो तर कोणी गृहदोषाने त्रासलेला असतो. एखाद्याच्या लग्नात अडथळा येतात, कोणाच्या तरी डोक्यावर इतकं कर्ज आहे की त्याला कर्ज घेऊन कंटाळा आला आहे, तुटलेले आहे, कोणालाच बाळाचा आनंद मिळत नाही, कुणाच्या घरी आनंद नाहीसा झाला आहे. तर पहा, आज मी ह्या सर्व समस्यावर असा एक गुप्त उपाय घेऊन आले आहे. तो ऐकल्यानंतर आणि ऐकल्या केल्यानंतर तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. होय मित्रांनो, हा उपाय ऐकण्यापूर्वी माझे हात जोडून एक विन छोटीशी विनंती आहे की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला पाहिजे आणि कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी असे लिहिले पाहिजे. मित्रांनो, तुटलेली चप्पल ही सामान्य चप्पल नाही. तुटलेल्या चप्पल देखील आता माता लक्ष्मीला तुमच्या घराकडे आकर्षित करू शकतात. तुम्हाला तुमच्या घरात माता लक्ष्मीचे कायमस्वरूपी निवासस्थान देखील मिळू शकते. तुटलेल्या चप्पलांना सामान्य समजू नका. मित्रांनो, हा उपाय जाणून घेतल्यानंतर तुम्हाला त्यांच्याशी संबंधित सावधगिरी देखील ऐकावी लागेल, कारण केवळ उपायाने तुम्हाला फायदा होणार नाही. जोपर्यंत तुम्ही ह्या उपायाशी संबंधित सावधगिरी नियम पाळत नाही तोपर्यंत लक्षात ठेवा की ह्या उपायाचा सकारात्मक परिणाम होण्याऐवजी तुमची छोटीशी चूक नकारात्मक परिणाम निर्माण करू शकते. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. आपल्या हिंदू सनातन धर्मात लोकांना माहीत नसलेल्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल असे सांग अनेक महान उपाय सांगितलेले गेले आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की हे गुरुजी फक्त एका तुटलेल्या चप्पलने अशा प्रकारे जीवनातील त्रास दूर करतील, म्हणून मी तुम्हाला सांगते, तुटलेल्या चप्पलांकडे पहा.
ज्यांना आपण सामान्य जीवनातील सर्वात अपवित्र, सर्वात निरुपयोगी, सर्वात क्षुल्लक आणि फेकण्यायोग्य वस्तू मानतो. परंतु सनातन गुण तंत्रातील लोकग्रंथ, प्राचीन ग्रामीण परंपरा आणि काही गुप्त साधना ग्रंथामध्ये तीच तुटलेली चप्पल प्रत्यक्षात असे गोष्ट मानली जाते, ज्यामध्ये मनुष्याची गरिबी, त्यांचे पाप, त्यांचे दुर्दैव, त्यांचे गृहदोष, त्यांचे पितृदोष आणि अगदी त्यांच्या सात पिढ्यांचे दुर्दैव देखील चिकटून राहतात. कारण आपण आपल्या पायात चप्पल कुठे घालतो? होय पहा, चप्पल हे केवळ पायाची वस्तू नाही, तर ती पृथ्वीशी जोडलेली आहे आणि ज्याला सनातन ग्रंथामध्ये पृथ्वी म्हणतात, आई असे म्हटले गेले आहे. आणि जेव्हा चप्पल तुटते तेव्हा असे मानले जाते की त्यांनी स्वतःवर काही मोठी दुष्टता, काही मोठी आपत्ती किंवा काही आसन्नी संकट ओढवले आहे. होय, बऱ्याच लोकांना असेही वाटते की जर मंदिरातून चप्पल चोरीला गेली तर असे मानले जाते की पनवती काढून टाकण्यात आले आहे. जर अनेक लोकांच्या चप्पल तुटल्या असतील तर एक मोठे संकट टळले आहे असेही मानले जाते. त्यामुळे ह्या सर्व परंपरा प्रत्यक्षात खऱ्या आहेत. होय, मित्र मला सांगतात की हेच कारण आहे की जुन्या काळात संत, तंत्रे आणि काही धर्माला देखील तुटलेल्या चपला सामान्य कचरा म्हणत नव्हते, तर ती जाणीव आणि भरलेली वस्तू मानायचे. का? कारण त्या व्यक्तीच्या चरणाच्या स्पर्शाने त्यांचे ऊर्जेची, त्यांच्या स्वभावाची, त्यांच्या नियतीची आणि कृतीची छाया शोषली जाते. जेव्हा एखादी व्यक्ती खूप काळ चप्पल घालते तेव्हा त्या व्यक्तीच्या सभोवतालच्या ऊर्जेचा परिणाम त्यांच्या शरीरावर, त्यांच्या मनावर, त्यांच्या हृदयावर बी होतो. ती ऊर्जा देखील त्या चप्पलमध्ये असते आणि तेव्हा ती चप्पल मोडली जाते तेव्हा ती गरिबी आणि करंगळीचा थर तुटल्याचे लक्षण मानले जाते. पण बऱ्याच जणांनी हे चूक असते, कारण ते त्या तुटलेल्या शब्दाचे गैरवापर करतात आणि फेकून देतात. काही लोकांकडे अशी देखील चप्पल असते की चप्पल तुटते पण नंतर ते चप्पल जिथे तुटते तिथे फेकतात. चप्पल अशुद्ध मानले जात नाही होते. त्यांनी चप्पलचा गैरवापर केला पण ते चुकीचे आहे. जरी चांगले रहस्य असे आहे की जर त्या तुटलेल्या चप्पलचा वापर एका क्षणी योग्य पद्धतीने, योग्य दिशेने, योग्य वेळी आणि योग्य भावनेने केला तर तीच गोष्ट गरिबीचे गुरुकिल्ली बनते. होय मित्रांनो, जुन्या लोकशाहीत असे म्हटले गेले आहे की जिथे गरिबाचा अपमान केला जातो आणि तुटलेली चप्पल गरिबीचे प्रतीक मानले जाते तिथे लक्ष्मीची राह वास राहत नाही. म्हणून जर एखाद्या व्यक्तीने तुटलेल्या चप्पलचा अपमान केला तर तो जाणून बुजून त्यांच्या गरिबीला आव्हान देतो. पण ज्या व्यक्तीला त्याचे रहस्य समजते, त्या व्यक्तीला शास्त्रामध्ये नमूद केलेले पद्धतशीर आणि ज्ञान माहीत आहे, तो त्या तुटलेल्या चप्पलमधून त्यांच्या नशिबाचे कुलूप उघडतो. तर मित्रांनो, असे म्हटले जाते की चप्पल फोडणे हे काही सामान्य घटना नाही. असे म्हटले जाते की चप्पल फोडणे हे एक लक्षण आहे की व्यक्तीच्या आयुष्यात वर्षानुवर्षे जमा झालेली नकारात्मक ऊर्जा आता त्यांच्या शिखरावर पोहोचली आहे आणि बाहेर पडू लागले आहे. त्यांचे कुटुंब वाढू शकत नाही, कुटुंब वाढत नाही, मुलांना आनंद मिळू शकत नाही, तुम्हाला मुले होऊ शकत नाही आणि पित्यांचे अपर अपहरण देखील त्या घरात योग्य प्रकारे केले जात नाही. तर पहा, हा उपाय पितृदोषात शांततेसाठी देखील उपयुक्त ठरतो. चप्पल ठेवताना तुम्हाला मागे वळून बघण्याची गरज नाही, कारण मागे वळून पाहणे हे तुम्हाला तुमचे गरिबी पूर्ण दिसत आहे याचे प्रतीक आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुमची चप्पल तुटते तेव्हा तुम्ही ते चप्पल तुमच्या घराबाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवा. होय मित्रांनो, तुटलेल्या चप्पल जवळ कधीही दिवा लावू नये. हे फार कमी लोकांना माहिती आहे. शनिवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर त्या तुटलेल्या चप्पल जवळ दिवा लावू नका. हे माता, माझ्या दारिद्र्याबद्दलचे माझे आभार आता संपले आहे. यासाठी जवळ उभे राहून लक्ष्मी मातेला मनापासून प्रार्थना करणे खूप महत्त्वाचे आहे. माझी पत्नी माझ्या घरी राहते. दिवस जळत नाही याचे कारण म्हणजे दिवा ऊर्जा आकर्षित करतो आणि येथे आपल्याला ऊर्जेचा निरोप घ्यावा लागतो. पहा, जेव्हा आपण कोणतीही पूजा करतो, कोणत्याही हाराचा जप करतो किंवा देवाशी संबंधित काहीही करतो तेव्हा आपल्याला सर्वात आधी दिवा लावतो नाही लावत नाही का? ज्याप्रमाणे आपण मंदिरात जातो त्याचप्रमाणे देवाला आकर्षित करण्यासाठी आपण तिथे दिवा लावू दिवा देखील पेटवतो. लक्ष्मी मातेला तुमच्या घराकडे आकर्षित करण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा देखील दिव्याने पेटवला जातो. पण इथे तुम्हाला दिवा लावण्याची गरज नाही, कारण इथे तुम्ही तुमची नकारात्मक ऊर्जा पाठवत आहात, म्हणून इथे दिवा लावू नका. आता लक्षात ठेवा की दुसऱ्या दिवशी रविवारची सकाळ जोडली गेली आहे. पहा, रविवारी सकाळी ती तुटलेली चप्पल उचला आणि घरात न आणता घरापासून दूर निर्जन ठिकाणी पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाजवळ ठेवा. तुम्हाला ते झाडावर टांगण्याची गरज नाही, ते फक्त मूळ मुळाजवळ ठेवा. जिथे असताना मागे वळून न पाहता परत या. तुमची गरिबी आता तुमच्या आयुष्यातून वेगळी झाली आहे. आता एक मोठे रहस्य ऐका. अरे, ह्या गोष्टी मजेदार आहेत हे ऐकल्यानंतर हे रहस्य अनेक लोकांसाठी एक विनोदी देखील असेल, पण नाही, या उपाय नंतर तुम्हाला इतक्या तुटलेल्या चप्पलबद्दल कोणाचीही चर्चा करण्याची गरज नाही. तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ आणलेल्या तुटलेल्या चप्पल किंवा तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून आणलेल्या तुटलेल्या चप्पल किंवा तुम्ही तुमच्या घराबाहेर आणलेल्या तुटलेल्या चप्पल.
मित्रांनो, तुम्हाला हे पाहण्याची गरज नाही, चर्चा करण्याची गरज नाही, कारण गरिबी प्रथम शब्दांद्वारे परत येते. पहा, तुमच्या आयुष्यात ही गोष्ट तुमच्या बऱ्याचदा लक्षात आली असेल की तुम्ही वारंवार म्हणता की मी गरीब आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, मी कर्जात आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टी आपल्या जीवनातही खऱ्या आहेत. जर आपण सकारात्मक गोष्टी बोललो तर सकारात्मक गोष्टी लगेच प्रभावी होत होणार नाही, पण नकारात्मक गोष्टी खूप लवकर प्रभावित होतात. त्यामुळे गरिबीतील पहिली गोष्ट शब्दांद्वारे परत येते. जो व्यक्ती हा उपाय करून गप्प राहतो, हळूहळू त्यांच्या जीवनात चमत्कारिक बदल दिसू लागतात. मग काय बदल दिसून येतात? या उपायानंतर लोकांना अनेकदा अचानक जुने पैसे मिळतात. होय, नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. कारण नोकरीची उत्कटता असलेल्या असलेल्यांना लो व्यक्तीच्या जीवनात नोकरी म्हणजे काय हे माहीत असते. जेव्हा कोणाच्याही घरात अन्न किंवा पेय नसते तेव्हा शेजारी किंवा कुटुंबातील सदस्य येऊन ते देत नाही. म्हणून लक्षात ठेवा की जर तुम्हाला चांगले नोकरी शोधायची असेल तर तुम्ही तुटलेले चप्पल हा चा हा उपाय देखील केला पाहिजे आणि तुमच्या कामात होणारा व्यवसाय देखील नवीन संधी आणू लागतो. घरातील अनावश्यक खर्च कमी होऊ लागतात आणि सर्वात मोठे लक्षण म्हणजे पैसे आल्यानंतर टिकू लागतात. कारण जर पैसे आल्यानंतर टिकू लागले तर आयुष्यात गरिबी आणि पैशाची कमतरता भासणार नाही. आयुष्यात गरिबी राहणार नाही. जर आपण सर्व कर्ज सहजपणे फेडले तर हे लक्ष्मीच्या स्थिरतेचे लक्षण आहे. आता काही सावधगिरी देखील खूप आवश्यक आहे, कारण प्रत्येक उपायाचा वेगळा विशेष नियम असतो. प्रत्येक पद्धतीने स्वतःचे वैशिष्ट्ये आहेत. हा उपाय करताना तुम्हाला अजिबात विनोद करण्याची गरज नाही. तुटलेल्या चप्पलचा अपमान केला जाऊ नये, कारण ती तुटलेली चप्पल तुमची दुर्दैवी, तुमची गरिबी, तुमची चांगली घेऊन जात आहे. म्हणून त्यांचा आदर करा आणि त्यांचा अपमान करू नका. उप उपायानंतर सात दिवसापर्यंत कोणाचाही अपमान केला जाऊ नये. गरीब व्यक्तीला समजून घ्या आणि शक्य असल्यास गरजू व्यक्तीला अन्न द्या. गरजूंना काही पैसे दान करा. गरजूंना कपडे दान करा. तुम्हाला काही चांगले काम करावे लागेल, वाईट गोष्टी करू नका. पहा, अशा गोष्टी केल्याने या उपा उपायाची ताकद अनेक पटीने वाढते. आता समजून घ्या की तुटलेली चप्पल स्वतः चमत्कार करत नाही, तर की तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करण्याचे महत्त्व आहे. जेव्हा तुमचा आत्मा, वेळ आणि पद्धत एकत्र येतात तेव्हा चमत्कार घडतो. म्हणूनच हा उपाय प्रत्येकावर काम करत नाही, तर जो तो आदराने आणि विश्वासाने करतो.
त्यांच्यावर काम करतो. कारण मित्रांनो, जर तुम्ही काही उपाय करत असाल, जर तुम्ही कोणतीही विशिष्ट पद्धत घेत असाल, जर तुम्ही कोणत्याही विशिष्ट नियमांचे पालन करत असाल तर शंकेसाठी कोणतीही संधी नसावी. आता तुम्हाला एक गोष्ट देखील लक्षात ठेवावी लागेल की जरी तुम्ही हे उपाय करत असाल तरीही मनात कोणत्याही प्रकारची शंका नसावी, कारण शंका उपायाची ऊर्जा मंदावते, ते माध्यम बनते. म्हणून उपाय करताना तुमचे मन पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे हे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. तुमचे हृदय शुद्ध आहे, तुमची जीभ, तुमच्या डोळ्यांनी सर्व काही शुद्ध ठेवले पाहिजे, कारण पवित्रता सर्वप्रथम माता लक्ष्मीला आकर्षित करते. कारण आपले घरे का स्वच्छ करतो, त्यामुळे दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. तुम्ही तुमचे मन का शुद्ध करता, त्यामुळे तुमच्या मनात चांगले विचार येतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.